नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सोनाली पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज शनिवार 3 फेब्रुवारी, आज सोसायटीमध्ये सत्यनारायणची पूजा आहे आणि याच पूजेसाठी मागचा पूर्ण महिनाभर काही ना काही प्रोग्राम्स अरेंज केलेले होते सोसायटीने. म्हणजे अगदी लहान मुलांपासून, 3 वर्षाच्या मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकापर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही गेम अरेंज केले होते. म्हणजे लहान ड्रॉइंग कॉम्पिटिशनपासून महिलांची क्रिकेट, बॅडमिंटन स्पर्धा, पुरुषांची, मुलांची स्लो सायकलिंग, चमचा गोटी, ज्येष्ठ नागरिकांसाठी विमानतळ स्पर्धा किंवा मग बलूनने ग्लास हलवणे वगैरे असे काही गेम्स अरेंज केलेले सोसायटीने, जेणेकरून सोसायटीच्या सगळ्या लोकांना त्या गेम्समध्ये भाग घेता येईल. आणि तसंच सगळं काय कार्यक्रम झालेले आहेत. त्यातले 2 कार्यक्रम जे आहेत म्हणजे रामप्रतिष्ठा आणि कुकिंग कॉम्पिटिशन, ह्या दोघांचे व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत. कारण त्यात शेवटी आमचा डान्स आहे जो आज होणार आहे, तो मी शूट करेन आणि मी या व्हिडिओमध्ये नक्कीच तो पोस्ट करेन. तर डान्स बघायला विसरू नका आणि आत्तापर्यंत चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे लेडीजसाठी सुद्धा क्रिकेट स्पर्धा अरेंज केलेल्या होत्या. 4 टीम पाडल्या होत्या, त्यापैकी सी नंबरच्या टीममध्ये मी होती. हालाकी आम्ही दोनदा हरलो, एक वेळा जिंकलो, त्यामुळे आम्ही टीममधून बाद झालो, पण हरकत नाही, हा गेम होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रविवारी आनंद मेळा होता आणि त्यासाठी आमच्या सोसायटीतल्या काही महिलांनी जे स्टॉल लावले होते, जवळपास 12 स्टॉल होते. म्हणजे अगदी भाकरीपासून ते स्ट्रॉबेरी क्रीमपर्यंतचे वेगवेगळे प्रकार तिथे होते, चाटचे प्रकार होते, बिर्याणी प्रकार होते, खूप सारे स्वादिष्ट असे पदार्थ त्यांनी इथे प्रेझेंट केलेले होते आणि सगळी सोसायटी पूर्णपणे ह्यांचे जे पदार्थ आहेत त्यांची चव घेण्यासाठी उतरले होते. खूप छान असा तो प्रोग्राम झाला. या आनंद मेळ्यामध्ये खाण्यासोबत गाण्याची सुरेल मैफिलही होती. खूप सुंदर सुंदर गाणी अशी सोसायटीतील ज्यांचा आवाज खूप छान आहे त्यांनी गाणी गायली होती. खरंच खूप सुंदर अशी ती रात्र झाली होती, कारण एका बाजूला खाण्यासाठी मस्त होतं आणि एका बाजूला गाणेसुद्धा होते, त्यामुळे खाणं आणि गाणं एकदम असं सुरेलच झालं होतं त्या दिवशी. त्याच्यानंतर
जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
तर दुसऱ्या आठवड्यामध्ये होती आमची पूजा. सो त्यासाठी बघा ही रांगोळी काढलेली होती, सोसायटीतील महिला होत्या, त्यांनी रांगोळी काढलेली होती. त्यानंतर स्टेज सजवलं होतं. सत्यनारायणची पूजा दुपारीच झाली होती. मला वाटतं साधारणपणे 11 वाजता पूजा सुरू झाली आणि ती 1 ते 2 वाजता पूजा संपली होती. त्यानंतर बघा हे सोसायटीला पूर्णपणे अशी लायटिंग केलेली होती. तर ABCDE असे 5 विंग आहेत आमच्या सोसायटीमध्ये, त्या पूर्ण बिल्डिंगला लायटिंग केली होती. सगळी लोकं खाली बसली होती, समोर स्टेज बांधला होता आणि ऑफिसचं जे सोसायटीचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये ही पूजा मांडली होती. सो तिथे दर्शन घेत होते, मी पण तिथे दर्शनाला उभी होती. सोबतच साईडला लहान मुलांचे सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी डान्स घेतला होता त्यांचासुद्धा तिथे डान्स प्रोग्राम चालू होता. सो काही झलक आहे तुम्हाला मी दाखवते.
ते आमचा डान्ससुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही पहा. सो आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आमचा डान्स कसा वाटला ते. आणि सोबत काही लहान मुलांचे डान्सेस आहेत, तेही तुम्हाला मी दाखवते. अशा प्रकारे हा सांस्कृतिक कार्यक्रम आमचा पूर्ण पार पडला.
पुढे जा ना. हाय तुम्ही.
सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए.
सुंदर. थांबा जरा, 2 मिनिटं थांबा. हा, दीपक सावंत यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक. मल्हार बाबा ये तू. दीपक सावंत यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तुम्ही डान्स स्वतः बसवला की कोणी कोरिओग्राफर होतो? तुमच्या फ्रेंडने बसवला. सुंदर.